कोल्हापुरातील देवकर पाणंद इथल्या डॉक्टर लाल पॅथ लॅब फाउंडेशन आणि बी एबल फाउंडेशन यांच्या वतीनं 12वी पास विद्यार्थ्यांना माफक फीमध्ये 6 महिन्यांचा फ्लेबोटोमिस्ट हा कोर्स शिकवला जातो. अकॅडमीतर्फे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण करण्यात आलं. नोकरीची हमी देणाऱ्या अशा प्रकारच्या अभ्यासक्रमाला विद्यार्थ्यांनी प्राधान्य देण्याची गरज असल्याचं सौ अरुंधती महाडिक यांनी सांगितलं. कोल्हापुरातील डॉक्टर लाल पॅथ लॅब फाउंडेशन आणि बी एबल फाउंडेशनतर्फे 12वी सायन्स पास झालेल्या गरजू विद्यार्थ्यांसाठी फ्लेबोटोमिस्ट या कोर्सचं प्रशिक्षण दिलं जाते. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्या मुलांना रोजगाराची संधी मिळवून दिली जाते. हा अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण सोहळा नुकताच पार पडला. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांच्या हस्ते प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र देण्यात आलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांबरोबरच गरजू विद्यार्थ्यांना या प्रशिक्षणानंतर लगेचच अर्थार्जन करण्याची संधी मिळत असल्यानं अशा प्रकारच्या अभ्यासक्रमांकडे विद्यार्थ्यांनी वळण्याची गरज आहे. bhageerathee पतसंस्थेच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना अशा अभ्यासक्रमासाठी मदत केली जाईल, अशी ग्वाही सौ अरुंधती महाडिक यांनी दिली. या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून वैद्यकीय क्षेत्रात रोजगाराची हमी मिळत असल्यानं विद्यार्थ्यांनी या कोर्सच्या माध्यमातून करिअर करावं, असं फाउंडेशनच्या प्रमुख डॉक्टर शिल्पा बिलगी यांनी सांगितलं. यावेळी साळोखे फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर अतुल साळोखे, सचिन कदम, अर्जुन पाटील यांच्यासह फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.